बेसिक मॅथमध्ये पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आपण या ठिकाणी क्वेश्चन बघणार आहोत रे, बेचाळीस ते नव्याण्णव पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर बघा, एक असे प्रश्न खूप येतात एक्झाममध्ये. तर हे प्रश्न सोप्या पद्धतीने कसे सॉल्व्ह करायचे? बघा, या ठिकाणी आपल्याला संख्येची कोणत्या बेरीज सांगितलेली? बेचाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या. बघा, आपल्याला पहिले शोधावं लागतील की बेचाळीस ते ब्याण्णवमध्ये नेमकं एकूण किती नैसर्गिक संख्या आहे. त्यासाठी बघा काय करायचं, सिंपल आहे. जी शेवटची नैसर्गिक संख्या आहे, जसे की नाईन्टी टू, याच्यामधून मायनस करायची जे पहिली नैसर्गिक संख्या म्हणजे फोर्टी टू आणि याच्यामध्ये जे मायनस आहे त्याच्यामध्ये प्लस वन ॲड करायचं. का रे? कारण की आपण या ठिकाणी काय केले बघा, फोर्टी टू आणि नाईन्टी टू दोन्ही देखील संख्या या ठिकाणी काय केले तर घेतलेले. आता बघा, टू टू मधून टू गेले झिरो, फाईव्ह नाईन मधून फोर गेले, खाली राहिले five. Fifty plus one is equal to fifty one. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती मिळालेली आपल्याला? Fifty one. आता बघा, त्यांची बेरीज कशी करायची. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं त्यासाठी बघा, आधी त्यासाठी एक फॉर्म्युला आहे बाळांनो. एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर दिलेल्या जे दोन अंक आहेत तिची बेरीज भागिले दोन गुणिले जे एकूण नैसर्गिक संख्या किती येते या ठिकाणी? Fifty one. आता बघा, आपल्या बेरीज करायची कशा कशाची करायची? Forty two plus ninety two divided by two multiply by fifty one. आता बघा, याचे ॲडिशन किती येते रे? टू प्लस टू फोर आणि nine plus four thirteen upon two multiply by fifty one. आता बघा, टू वनचा टू, टू सिक्सचा ट्वेल्व, खाली राहिलं एक आणि पुन्हा टू सेवनचा म्हणजे बेसाठी चौदा, म्हणजे मल्टिप्लिकेशन बघा twenty seven multiply by fifty one. ह्याची मल्टिप्लिकेशन काय येणार आपल्या ठिकाणी? या सगळ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज येणार. आता बघू आपण मल्टिप्लिकेशन किती येते. Sixty seven multiply by fifty one. बघू शकता, सिक्स्टी सेवन झिरो फाईव्ह सेवनचा थर्टी फाय, रिमेनिंग वर आले बघा, सिक्स फाईव्हचा थर्टी, थर्टी प्लस थ्री आले थर्टी थ्री म्हणजे सेवन सहा बघा, सिक्स प्लस फाईव्ह इलेवन बघा फोर आणि थ्री म्हणजे three thousand four hundred and seven. काय झालं या क्वेश्चनचा आन्सर? तर बघा, इतक्या सोप्या पद्धतीने काय होतं या ठिकाणी हे गणित सॉल्व्ह करायला होतं. बघा, पहिल्यांदा आपण काय केलं, एकूण नैसर्गिक संख्या किती काढल्या आहेत बघा, कशा किती येतात फिफ्टी वन आहे. का रे? कारण की या ठिकाणी आपल्याला ते लागतात. मग बघा, एकूण हे दोनांची बेरीज भागिले दोन गुणिले एकूण नैसर्गिक संख्या, त्यानंतर ते सोल्युशन काढलं. या ठिकाणी आपण लोएस्ट फॉर्म काढला आणि अशा पद्धतीने आपला आन्सर आले three thousand four hundred and seventeen. आता तुम्ही मला ह्या फक्त फोर्टी टूच्या जागेवर फिफ्टी टू आणि नाईन्टी टूच्या जागेवरती नाईन्टी एट घेऊन मला याचं काय आन्सर येईल, एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज काय येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये करून सांगा. बघा, अशाच पद्धतीचे नवीन नवीन सोल्युशन हे करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक करा. Thank you.